नाथ भक्त मंडळी आणि मी, आम्ही सर्व मिळून गिरनार दर्शनासाठी जाऊन आलो. परंतु जातेवेळेस मी दोन गीतं तयार केले, ते मला या प्रवासामध्ये करता आले नाही. म्हणून मी की दत्तदर्शनाला जायचं आहे ही अगोदर गीत आपल्यासमोर सादर करतो. नंतर उद्याच्याला तिथं दत्तदर्शनाचा झालेला लाभ हे दुसरं गीत सादर करेल. म्हणून अशी ओढ मनामध्ये होती दत्तदर्शनाची की जाऊन या जन्मामध्ये पायी दर्शन व्हावं, कशामध्ये न बसून जाता पायी गेलो पायी आलो आणि सर्व हे घडलं ते भगवंतांना करून घेतलं. दर्शनाचा लाभ जो मिळाला तो त्यांच्या कृपेमुळेच मिळाला, म्हणून की सादर करतो. आता गिरनार पर्वताला जान आम्हाला गेलं दत्ताचं ध्यान. आता गिरनार पर्वताला जान आम्हाला गेलं दत्ताचं ध्यान. दत्त गुरुचे दर्शन घ्याया मन आतुरल लवकर जाया. दत्त गुरुचे दर्शन घ्याया मन आतुरल लवकर जाया. गुरुनामात रमल मन आम्हाला गेलं दत्ताचं ध्यान. गुरुनामात रमल मन आम्हाला गेलं दत्ताचं ध्यान. नाथ भक्त सर्व मिळून, मढीचे सर्व नाथ भक्त, मढी मयंबा नवनाथ भक्त एकत्र येऊन योगायोग आला आणि दर्शनाचा लाभ झाला. नाथ भक्त सर्व मिळून योगायोग हा आला जुळून. गोरक्षनाथात अनुग्रहस्थान आम्हाला गेलं दत्ताचं ध्यान. गोरक्षनाथाची तपोभूमी. आता गिरनार पर्वताला जान आम्हाला गेलं दत्ताचं ध्यान. आता गिरनार पर्वताला जान आम्हाला लागलं दत्ताचं ध्यान. दर्शनाला मी आलो गुरुराया. आपल्या चरण पादुकाचं दर्शन व्हावं या आशानं दर्शनाला मी आलो गुरुराया. नाथ भक्त आम्ही पडतो पाया. दर्शनाला मी आलो गुरुराया. नाथ भक्त आम्ही पडतो पाया. मुगदल गुरु चरणी लीन आम्हाला लागलं दत्ताचं ध्यान. मुगदल गुरु चरणी लीन आम्हाला लागलं दत्ताचं ध्यान. आता गिरनार पर्वताला जान आम्हाला लागलं दत्ताचं ध्यान.